मंडळीनो, मी अगदी मनापासून आपली क्षमा मागतो. खूप एका दिवसात 26-27 ठिकाणी आम्हाला मिटिंग लागल्या आणि प्रत्येक ठिकाणी थोडा मागं पुढं उशीर होत गेल्यामुळे तुम्हाला वाट बघावी लागली. तरी सुद्धा पहिल्यांदा आपणाला भेटावं, 2 मिनिटं नमस्कार करावा, तुम्हाला सांगावं आणि मग पुढे जावं म्हणून आपण या ठिकाणी आलो. मी मोदी साहेबांचं कार्य फार सांगितलं पाहिजे असं नाही. माझ्या सहकारी मित्रांनी, सरांनी या ठिकाणी, कुठे गेले सर? सरांनी या ठिकाणी बराच वेळ या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलं. त्यांनी किल्ला लढवला, बऱ्यापैकी किल्ला लढवलेला आहे. आता तुमचा फार वाट बघत नाही, स्वयंपाकाची वेळ आहे. जरी तुम्ही इथं आला असला तर घरातली माणसं उपाशी राहू नये त्याची काळजी घेतो. मोदी साहेबांचं कार्य आपण सगळी मंडळी बघतोय. गेले 10 वर्ष सैनिक म्हणून या ठिकाणी उभा आहे. तुम्हा सगळ्या मंडळींचं गेले दोन्ही निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्यानं तुम्ही मला खासदार केलं. आज या सगळ्या परिस्थितींचा विचार केला तर पुन्हा महायुतीच्या माध्यमातून मला उमेदवारी मिळालेली आहे, भारतीय जनता पार्टी आणि महायुती. तेव्हा मी आपल्याला एवढीच विनंती करतो, कमळासमोरचं बटन दाबा करा, आपल्या संबंधित असणाऱ्या सगळ्या मंडळींना आपण सांगा आणि मला मतदान रूपी आशीर्वाद द्या, मोठ्या फरकानं विजयी करा, कमळासमोरचं बटन दाबा, ही आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. त्यांनी परवा एक घोषणा केली. घोषणा काय केली की हे 10 वर्ष केलेली हा माझा ट्रेलर होता, पिक्चर अजून बाकी आहे. पुढच्या 100 दिवसाचा काही प्रोग्राम त्यांनी डिक्लेअर केला. देशाची अर्थव्यवस्था पूर्वी आपली 11वी होती, ती आता 5व्यावर आलेली आहे. 5व्यावरनं आता ती तिसऱ्यावर आणणार आहेत आणि ती 2-3 वर्षामध्ये. मला आपल्याला सांगायचं आहे की अर्थव्यवस्थेचा परिणाम आपल्या सगळ्यांच्यावर होणार आहे. आपल्या असणाऱ्या सगळ्या गोष्टी 5व्यावरून तिसऱ्यावर येताना आपलं जे व्हॅल्युएशन आहे, अप्रिशिएशन आहे.